तर सगळ्यात आधी आपण कैरीचा ठेचा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे वाटीमध्ये मी कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहे. पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्हाला ठेचा किती बनवायचा आहे त्यानुसार सगळं प्रमाण घ्या. थोडे शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतले. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, एक चमचा जिरं आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपण ठेचा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचं. तेल गरम झालं की यात हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या एक मिनटं परतून घ्यायच्या. लसूण घालायचं, अद्रक घालायचं. लसूण आणि अद्रकसुद्धा मिरचीसोबतच परतून घ्या. खूप जास्त वेळ मिरच्या परतवायच्या नाही, नाहीतर ह्या उडू शकतात. त्यानंतर शेंगदाणे घालायचे, जिरं घालायचं. हे सगळं एक मिनटं परतून घेतलं की कैरीच्या फोडी घालायच्या. वरून चवीनुसार मीठ घालायचं. कैऱ्या लवकरच नरम होतात, त्यामुळे फक्त परतून घ्यायच्या आहे, शिजवायच्या नाही आहेत. आणि सगळ्यात शेवटी आता कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा हे परतून घ्यायचं. हे सगळं आपल्याला खूप वेळ शिजवायचं नाही आहे, फक्त एक दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं. असं केल्यामुळे यातला कच्चेपणा निघून जातो आणि मग ठेचा चवीला खूप छान होतो. हे सगळं आता थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून याचा जाडसर ठेचा बनवून घ्यायचा. मिक्सरमध्ये न वाटता तुम्ही खलबत्त्यातसुद्धा हे ठेचून घेऊ शकता. मी हे मिक्सरमधूनच जाडसर वाटून घेतलं आहे. हा ठेचा तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवा, खूप छान होतो. आता आपण कैरीचा मेथंबा बनवून घेऊयात. त्यासाठी इथे कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरं, एक ते दीड चमचा मेथी घालायची. मेथंबामध्ये मेथी कंपल्सरी घालायचीच, त्यामुळेच मेथंबा खूप छान होतो. हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. एक ते दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या. आता यामध्ये ह्या कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या. काही कैरीच्या वरचं मी साल काढून घेतलं, पण काही कैरीला असंच ठेवलं आहे. मेथंबा बनवण्यासाठी कैरीच्या अशा थोड्या मोठ्या मोठ्या फोडी करायच्या. एक ते दोन मिनटं कैरी तेलामध्ये परतून घ्यायची. आता यात अर्धी वाटी पाणी घालायचं. खूप पाणी घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर सुद्धा कैरी दोन मिनटं परतून घ्यायची. कैरी लगेच शिजते. एक दोन मिनटं कैरी परतून घेतली की यात पाव चमचा हळद घालायची. चवीनुसार लाल तिखट घालायचं. थोडासा हिंग आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. सगळे मसाले परतून घ्यायचे.
कैरी थोडी शिजली की यात गूळ घालायचा. गूळ किसून किंवा बारीक फोडून घ्या. आणखी यात थोडं पाणी घालायचं आणि मेथंबा छान चार पाच मिनटं शिजवून घ्यायचा. खूप जास्त वेळ हा मेथंबा शिजवू नका, कैरी लवकरच शिजते. फक्त पाच मिनटं शिजवा. बघायला छान रंग आला आहे. चार पाच मिनिटानंतर कैरी शिजली आहे का बघायचं. कैरी अशी चमच्यामध्ये घेऊन दाबून बघायची. कैरी व्यवस्थित शिजली आहे, मेथंबा तयार झाला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. आता आपण कैरीचं छान चटपटीत लोणचं बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहे. एक मोठी कैरी घेतली होती, अशा छोट्या छोट्याच फोडी करून घ्यायच्या. यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट घालते. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे त्यामुळे थोडं जास्त घातलं. एक ते दीड चमचा मीठ घालायचं, मीठ थोडं जास्त घाला. अर्धा चमचा हळद घालायची. आणि इथे वाटीमध्ये मी मेथीची पावडर करून घेतली आहे. अर्धा चमचा ही मेथीची पावडर घालायची. एक चमचा मोहरीची डाळ घालायची आणि दोन चमचे साखर किंवा गूळ घालायचा. आणि आता हे सगळं अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा कैरीला सगळा मसाला व्यवस्थित लागला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं हे बाजूला ठेवायचं. थोड्या वेळानंतर याला छान पाणी सुटते. आता दहा मिनिटानंतर पाहूया, लोणच्याला थोडं पाणी सुटलं आहे. आता यामध्ये आपण तडका घालून घेऊयात. तर तडका घालण्यासाठी इथे पॅनमध्ये मी दोन चमचे तेल चांगलं गरम करून घेतलं. यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आणि थोडासा हिंग घालायचा. हे तेल आता थंड होऊ द्यायचं, त्यानंतर लोणच्यावर घालायचं. गरम गरम तडका लोणच्यावर घालायचा नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा झटपट आपण कैरीचं लोणचं बनवलं. हे आंबट गोड लोणचं छान लागते. पंधरा ते वीस दिवस हे लोणचं फ्रीजमध्ये आरामात टिकते आणि हे लोणचं खूप टेस्टी होते. एकदा बनवून बघा. आता आपण कैरीचा तक्कू बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कच्ची कैरी घेतली आहे. कैरी अशी कडक घ्यायची. आधी कैरी शिरून घ्यायची. कैरीच्या वरचं साल काढून घ्यायचं. कैरीच्या वरचं साल न काढता तसंही कैरी किसून घेऊ शकता, पण मी कैरी शिलून घेते. आता ही कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर किसणीने याचा लांब लांब आणि जाड किस करून घ्यायचा. पूर्ण कैरी मी किसून घेतली आहे. आता या कैरीमध्ये मी कांदा घालते. कांदा असा लांब पातळ कापून घेतला आहे. हा तक्कू जर तुम्हाला आता लगेच खायचा असेल तर यात कांदा घाला, किंवा दोन तीन दिवसासाठी बनवून ठेवायचा असेल तर मग कांदा घालू नका.
त्यानंतर यात थोडीशी हळद घालायची, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर घाला, यामुळे रंग छान येतो. अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि एक चमचा साखर, साखरेऐवजी गूळही घालू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा, फक्त पाच मिनिटात हा कैरीचा तक्कू तयार झाला आहे. हा आंबटगोड तक्कू चवीला खूप छान लागतो. पोळीसोबत खाऊ शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासोबत घ्या, खूप छान होतो. आता आपण कैरीची डाळ बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी चण्याची डाळ तीन तास भिजत ठेवली होती. डाळ अशी हाताने तोडून बघायची, डाळ चांगली भिजलेली आहे. आता यातलं हे सगळं पाणी काढून घ्यायचं आणि इथे ताटामध्ये कैरी किसून घेतली आहे. कैरीच्या वरचं साल काढून घ्यायचं, त्यानंतर कैरी किसून घ्यायची. आता आपण कैरीची डाळ बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये डाळ काढून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा साखर घालायची आणि हा जो आपण कैरीचा किस करून घेतला होता त्यातला हा अर्धा किस आता घालायचा आणि अर्धी कैरी आपल्याला नंतर घालायची आहे. आणि हे आता मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं. तर बघा, कैरी आणि डाळ मी मिक्सरमध्ये वाटून घेतली आहे. आता दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. तुम्हाला डाळ किती तिखट करायची त्यानुसार मिरची घाला. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, थोडंसं अद्रक घालायचं आणि पुन्हा हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं. डाळ वाटून मी ह्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यात बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. पाव वाटी ओल्या नारळाचा किस घालायचा. ओलं नारळ घातल्यामुळे चटणी खूप छान होते. आणि आता हा शिल्लक राहिलेला कैरीचा किस घालायचा. हे सगळं एक दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यावर आपल्याला तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. मध्ये पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं आणि थोडासा हिंग घालायचा, अर्धा चमचा हळद घालायची आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घालायची. आणि हा तडका आता चटणीवर घालून घ्यायचा. तडका यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. डाळ तडका तयार झाला आहे. ही डाळ कैरी पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खातात किंवा असेही जेवताना तोंडी लावण्यासाठी बनवू शकता, खूप छान होतो. तर बघा, झटपट थोड्या वेळातच आपण हे कैरीचे पाच प्रकार बनवले आहेत. जेवताना असं आंबट काहीतरी तोंडी लावण्यासाठी असलं की जेवण छान होते. तर आता भरपूर कैऱ्या मिळतात, तर हे कैरीचे पाच प्रकार बनवून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.